किंवा सोया चंक्स म्हणतो आपण. काय म्हणतो? सोया बॉल म्हणतो आपण. काय म्हणतो? सोयाबीनची भाजी म्हणतो आपण किंवा बुवा लोकांचं मटण म्हणतो आपण किंवा साधू मटण म्हणतो आपण. काय म्हणतो? साधू मटण म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? बघा, भाषा बदलेल तसे ते शब्द बदलतात, म्हणून ज्या त्या भागामधले जे काही शब्द आहेत म्हणून एवढे शब्द आले. मग याच्यामध्ये काय राहिले? तेल काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जे राहिले ते फक्त प्रोटीन राहिले. काय राहिले? याच्यामध्ये जे राहिले ते प्रोटीन राहिले. आणि किती प्रोटीन आहे याच्यामध्ये? पन्नास टक्के प्रोटीन आहे. किती? अठ्ठेचाळीस ते बावन्न टक्केच्या आसपास याच्यामध्ये प्रोटीन आहे. मग प्रोटीन म्हणल्यानंतर तुम्ही काय घेणार आता? प्रोटीन म्हणल्यानंतर आपल्याला काय घ्यायचं औषध बनवायला? सोयाबीन घ्यायचं का सोयाबीन वडी घ्यायचा? प्रोटीन म्हणल्यानंतर जर सोयाबीन घेतलं तर नुसतं सोयाबीन मध्ये तेल पण आलं. काय आलं? तेल पण आलं आपल्याला. मग ते पाहिजे का आपल्याला? तेल काढलेलं नुसतं प्रोटीन पाहिजे. काय पाहिजे?
तेल काढून.
नुसतं प्रोटीन म्हणल्यानंतर आपल्याला सोयाबीनची वडी, आणि कुठं पण मिळणार आणि कधी पण मिळणार, आपल्याला कधीही मिळणार. कुठल्याही किराणा दुकानामध्ये कुठेही जावा, किराणा दुकानात म्हणता ना तुम्ही एखाद्या ह्याच्यात काय किराणा दुकानामध्ये तुम्ही जे काय बाजारात तेल, गोड तेल वगैरे साखर आणता त्या दुकानामध्ये मिळतं नाही, कुठेही मिळतं. म्हणजे प्रोटीन म्हणल्यानंतर काय आलं? सोयाबीन वडी. आता काय करायचं मग? सोयाबीन वडी हायड्रोलिसिस करायचं. काय करायचं? सोयाबीन वडी हायड्रोलिसिस केले की अमिनो ऍसिड तयार झालं तुमचं. काय झालं? मग सोयाबीन म्हणजे सोयाबीन वडी. आता दुसरं काय राहिलं आपलं?
हायड्रोलिसिस.
हायड्रोलिसिस. हायड्रो म्हणजे काय?
पाणी.
हायड्रो हा इंग्लिश शब्द आहे. हायड्रो म्हणजे काय कोणाला माहित आहे? हायड्रो म्हणजे पाणी. हायड्रो म्हणजे सोयाबीनची वडी आणि पाणी. लिसिस म्हणजे पाण्यात विरघळलेलं. सोयाबीनच्या वडीतलं प्रोटीन पाण्यात विरघळलेलं जे आहे ते अमिनो ऍसिड. काय अवघड आहे का?
सोपंच आहे ना. मग आता तुम्ही म्हणा यात काय अवघड, आम्ही सोयाबीनची भाजी आणतोय की, सोयाबीनची भाजी शिजवतोय की, कुठं पाण्यात विरघळते ते? पाण्यात विरघळलं पाहिजे ना. ज्या वेळेस हे पाणी आहे, या पाण्यामध्ये जर माती टाकली थोडीशी तर पाणी काय होणार? स्वच्छ होणार. काय होणार?
गडूळ.
गढूळ होणार. आणि कालांतरानं माती खाली बसणार आणि पाणी स्वच्छ होणार.
वर.
म्हणजे माती पाण्यामध्ये मिसळलेली आहे, विरघळलेली नाही.
नाही.
आणि याच पाण्यामध्ये साखर टाकली, काय केली? साखर टाकली. साखर काय होते?
विरघळते.
विरघळते. एक महिना जरी फ्रीजला ठेवली तर परत साखर खाली बसते का?
नाही.
साखर पाण्यात विरघळलेली आहे, ती खाली मिसळलेली.
नाही.
विरघळणे आणि मिसळणे फरक लक्षात घ्या. मिसळणे काय? पाणी माती पाण्यामध्ये मिसळते आणि साखर पाण्यामध्ये विरघळते.
विरघळते.
मग तसा त्या सोयाबीन वडी पाण्यात काय झाली पाहिजे? विरघळली पाहिजे, बरोबर आहे ना? मग ती कधी विरघळणार आहे? त्यातला प्रोटीन पाण्यामध्ये विरघळण्यासाठी जवळजवळ पंच्याण्णव ते शंभर डिग्री तापमानाला विरघळणार. किती? मग काय करावं लागेल आपल्याला? जाळ लावावा लागेल. काय करावं लागेल? काय करावं लागेल?
जाळ.
जाळ घालणे. काय करावं लागेल? आणि कोणीतरी मध्यस्थी पाहिजे. आता काय पाहिजे? लग्न होत नसले आपण काय करतो? मध्यस्थी घेतो की नाही? आज इथं मी कुठं सांगलीचा, तर धनंजय देशमुख सर कुठले? कानेगावचे, आणि तुम्ही इकडल्या या परभणी जिल्ह्यातल्या परिसरातले. सांगलीचा माणूस परभणीच्या शेतकऱ्यांच्या इथं येण्यासाठी कोणीतरी मध्यस्थी झालं ना दोन्हीमध्ये. तुमच्यामध्ये आता मी एकरूप होणार आहे का तुम्ही माझ्यात एकरूप होणार? मी तुमच्यात एकरूप होण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही माझ्यामध्ये एकरूप होण्याचा प्रयत्न कितपत करणार आहे हे लक्षात घ्या. मी तुमच्या भाषेत कसं तरी तुमच्यात मिस विरघळण्याचा प्रयत्न करणार नाही, मिसळण्याचा प्रयत्न करत नाही, मिसळण्याचा नाही. तुमच्यामध्ये मी विरघळण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्ही माझ्यात किती विरघळणार आहे हे आता काळ ठरवणार आहे. मग हे विरघळण्याचं हे करण्यासाठी कोणीतरी मध्यस्थी पाहिजे ना. आज देशमुख साहेबांनी माझ्यात आणि तुमच्यात जशी मध्यस्थी केली, कार्यक्रम कोणीतरी पुढे होऊन आयोजित केला, तसा इथं सोयाबीन वडीमध्ये जो प्रोटीन आहे हा प्रोटीन पाण्यात विरघळण्यासाठी एक मध्यस्थी पाहिजे. काय पाहिजे?
मध्यस्थी.
एक मध्यस्थी पाहिजे. आणि तो मध्यस्थी आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड. तो मध्यस्थी आहे पोटॅशियम हायड्रॉक्साइड झाला. आता सोयाबीन वडी आली आपल्याला, समजा दहा लिटर बनवायचं असेल तर दोन किलो पाणी, मग दहा आणि पोटॅशियम हायड्रॉक्साइड लागेल एक किलो. मग पाणी किती लागेल आपल्याला? दहा लिटर अमिनो ऍसिड बनवायला म्हणजे दहा हजार रुपये आपल्याला मार्केटमधला अमिनो ऍसिड दहा लिटर जर आणायचं असेल तर आपल्याला लागणार आहे दहा हजार रुपये. किती लागणार आहे? दहा हजार रुपये लागणार आहेत आपल्याला. आता मग दहा हजार रुपयाचं औषध आपल्याला बनवायला सोयाबीनची वडी लागणार आहे दोन किलो. किती लागणार आहे?
दोन किलो.
दोन किलो. आणि पोटॅशियम हायड्रॉक्साइड लागणार आहे किती लागणार आहे?
एक किलो. एक किलो.
एक किलो. मग पाणी किती लागेल? दहा आठ नऊ लिटर लागेल ना आपल्याला. दहा लिटर आपल्याला सरासरी पाणी, कारण दोन किलो पावडर आहे, एक किलो आहे, त्यामुळे ह्याच्यात पाणी जरा विरघळल्यानंतर वाढणार, बरोबर आहे?
हम्म.
मग पाणी आठ लिटर घातलं तर मग काय करावं लागणार आहे आपल्याला? यातला प्रोटीन यात विरघळण्यासाठी पाण्यात आपल्याला लागणार आहे जाळ घालावा लागेल परत. मग हे अवघड काम आहे की नाही? बरं, दहा लिटर नव्याण्णव नवरेगत सप्ताह सात दिवस ठीक आहे, परत वर्षभर कोण विना घेऊन बसणार आहे का? सात दिवस ठीक असते आपलं, सात दिवस पारायण आहे आपलं, सगळेजण करतोय. बरं, तीनशे पासष्ट दिवस करणार आहे का कोण? हे नको तिकडे देवाकडे फिरकत पण नाही. ती गावाची एक चार पाच मेन खोय असते ती नाही, ती ती तेवढीच असते ती, परत कोण नसते ती. कधी कधी एकटाच आरती करतोय आणि एकटाच ही करतोय आणि जातोय तो. मग ही शक्य आहे का आपल्याला? शक्य आहे का ही आपल्याला? दहा शंभर लिटर बनवायचं आहे, दोनशे लिटर बनवायचं, मग कसं बनवणार? तिथं साठ एकर जमीन आहे, सत्तर एकर जमीन आहे, शंभर लिटर बनवायला म्हणणार ती मोठी चूल काय लावावं लागेल, बॅरेल करावं लागेल. मग ती म्हणणार नको. काय म्हणणार?
नको.
नको. मग येथे एक गुण आहे, या पोटॅशियम हायड्रॉक्साईडचा एक गुण आहे. याचा काय गुण आहे? प्रत्येक माणसाला काहीतरी गुणधर्म असतो ना. एखादा माणूस आला की गोड बोलतो, चांगलं बोलतो, मग आपण म्हणतो नाही चांगला माणूस आला. एखाद्याला ही कशाला आलंय बघा, त्या इकडे रस्त्याने यायला लागले की आपण काय म्हणतो, समजा आपण बसलो आणि एखादा गावातला गडी यायला लागला, अरे अरे ही कशाला आलं म्हणतो, काय म्हणते? म्हणजे त्या माणसाचा गुण असतो. ते तुम्हाला एक चांगला आला, हा बघा हे चांगला माणूस आला, बरं आहे बाबा विषय. एखादा आला तर अरे अरे हे आलं बघा आता, थांबा थांब जरा गप्प थांब, बोलायचा विषय थांबव काय असेल ते. तसा माणसाचा गुण आहे तसा ह्या पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक गुण आहे. याचा काय गुणधर्म आहे? तर हे काय करतं की पाण्यात टाकले की गरम होते. काय होते?
पाण्यात टाकले गरम.
हे काय होते की पाण्यात टाकलं की गरम होते. मग आता आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला आपला हेतू साध्य करायचा. काय करायचं आहे? आपण कसं सप्त्यात बसल्यानंतर बरोबर ती कीर्तन संपायच्या टायमाला जेवणाच्या वेळेसच बाहेर थांबतो. बरोबर संपले की लगेच आपण ते टाळ वाजवायच्या अगोदरच जेवायला पंक्तीला बसतो. आपला उद्देश आपण साध्य करतो. तसा इथं आपला उद्देश साध्य करून घ्यायचा. काय करून घ्यायचा? आपल्याला जाळ घालायची गरज पडली नाही पाहिजे. काय गरज पडली नाही पाहिजे? जाळ घालायची गरज पडली नाही पाहिजे. म्हणून काय केलं मी की लक्षात घ्या, एका एकच गॅसची शेगडी, दोन असतात ना तुम्हाला तिथे गॅसच्या शेगडी दोन असतात ना गॅसच्या ह्याला काय बर्नर म्हणता ना, हा बर्नर.
बर्नर.
तर दोन पातेले ठेवली. काय ठेवली?
दोन पातेले.
एका पातेल्यात दोन लिटर पाणी ठेवलं आणि एका पातेल्यात आठ लिटर पाणी ठेवलं आणि समान गॅस लावला. काय लावला? कुठलं पाणी लवकर गरम होणार?
दोन लिटर मधलं.
आज कसं होईल? ज्यादा पाणी असेल ते गरम होणार ना.
हम्म.
हा, कुठलं पाणी कडक होणार लवकर? ते तीन खोंड जोपर्यंत त्रिमूर्ती बोलत नाही तोपर्यंत सांगणार नाही बघा. ते तीन टोपीवाले बरोबर त्रिमूर्ती बनते. कुठलं होणार गरम? दोन लिटर. हा बघा बरोबर. मग तसंच तसंच काय केलं की दोन लिटर एका बकेटमध्ये पाणी घेतलं आणि एका बकेटमध्ये आठ लिटर पाणी घेतलं आणि एका याच्यामध्ये एक किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलं दोन लिटर पाण्यात आणि आठ लिटर पाण्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलं. कुठलं पाणी कडक गरम होणार? कुठलं पाणी गरम होणार? दोन लिटरचं गरम होणार की नाही? म्हणून मग ते तापमान होणार पंच्याण्णव ते शंभर डिग्री. म्हणजे आपला हेतू साध्य झाला. म्हणजे आपल्याला जाळ घालायची गरज नाही. पाणी तर आठ लिटर लागणारच आहे, पण आपला उद्देश साध्य होस तर काय करायचं? सुरुवातीला दोनच लिटर पाणी घ्यायचं. किती घ्यायचं? सुरुवातीला दोनच लिटर. दोन किलो सोयाबीनची वडी, एक किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि दोन लिटर पाणी टाकलं की पोटॅशियम हायड्रॉक्साईड गरम व्हायला चालू होतं. काय होतं? भरपूर गरम व्हायला चालू होतं. आणि गरम झालं, गरम झाल्यानंतर त्या सोयाबीनच्या वडीच्या प्रोटीनला जसं ते पाणी आणि पोटॅश लागेल गरम होऊन, तसं त्या प्रोटीनला म्हणते चल पाण्यात, चल विरघळ. त्याला एक एक थोडं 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 करत पाण्यात त्याला पूर्ण विरघळून टाकते.
आणि मग जसं तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये आपल्या घरातली आपली बायको, स्त्री, पत्नी जी असेल ती काय करते, गव्हाच्या पिठामध्ये ज्यावेळेस पाणी टाकते त्यावेळेस कसा होतो, हेंडा होतो. जशी जशी कणिक मळेल तशी काय होते, मऊ होते. त्याच पद्धतीने ज्यावेळेस पाणी टाकाल त्यावेळेस हेंडा होईल. नंतर जसं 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 हलवाल तुम्ही पूर्ण प्रोटीन गरम होऊन पूर्ण असं मधासारखं गाळायला सुरुवात होते. असं किती मिनिट थांबा तुम्ही, तुम्हाला आठ दिवस पंधरा दिवस थांबायला मी सांगत नाही, फक्त वीस मिनिट हलवा. किती? वीस मिनिट हलवल्यानंतर पूर्ण मधासारखं लिक्विड तयार होते. आणि वीस मिनिटानंतर वीस मिनिटानंतर तुमचं उरलेलं सहा लिटर पाणी आहे ते थोडं थोडं एक लिटर पाणी टाका हलवा, नंतर एक लिटर पाणी टाका हलवा, असं सहा लिटर पाणी टाकून हलवा, दहा लिटर अमिनो ऍसिड तयार झालं. दहा हजार रुपये किमतीत. किती? बाजारात जर गेलो असतो तर आपल्याला याचं मोजावे लागले असते दहा हजार रुपये. किती? आपले किती रुपयात तयार होणार आहे मग?
दहा हजार.
सोयाबीन वडीचं दोन किलोचं किती, कशी किलो आहे? सत्तर आहे काय?
सत्तर ऐंशी रुपये.
सत्तर, सत्तर ते ऐंशी रुपये दर आहे. किती? ऐंशी रुपये किलो. किती? ऐंशी ना ऐंशी किती झाले?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये. पोटॅशियम हायड्रॉक्साइड दीडशे, दोनशे, तीनशे, नऊशे रुपये पर्यंत रेट आहे. किती? नऊशे रुपये किलो पर्यंत दर आहे. आपण चांगला जास्तीत जास्त तीनशे रुपये दर धरूया. तीनशे रुपये मध्ये चांगली क्वालिटी येते मस्तपैकी. किती? तीनशे रुपये दर. किती? एकशे साठ अधिक तीनशे किती झाले? चारशे साठ रुपयामध्ये दहा लिटर झालं.
चारशे साठ रुपये.
किती झालं?
दहा लिटर.
आणि मार्केटमध्ये एक लिटर झालं मग चारशे साठ भागिले दहा शेहेचाळीस रुपये.
शेहेचाळीस रुपये.
किती?
शेहेचाळीस रुपये.
शेहेचाळीस रुपये लिटर, ज्याची मार्केटला किंमत आहे एक हजार रुपयाचं औषध तुमचं झालं शेहेचाळीस रुपये. दहा हजार रुपये किमतीचं औषध तयार झालं चारशे साठ रुपये. असं कुठं असतंय काय? काय कोण सांगायला लागलं सांगितलं आम्ही काय येडा आहे काय? आम्ही पन्नास वर्ष झाले शेती.